भारतीय जनता पक्षाचे करारी आणि कणखर नेतृत्व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे शुक्रवारी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नामदार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ रत्नागिरी दौऱ्यावर येत आहेत यामुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांसह रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जनतेमध्ये या नेत्याला पाहण्याची आणि ऐकण्याची मोठी उत्सुकता लागून राहिली आहे शहा यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला असून भाजपा आणि महायुतीच्या वतीनं या सभेची जय्य तयारी करण्यात येत आहे तब्बल चाळीस वर्षानंतर कमळ या निशाणीवर लढणाऱ्या भारतीय जनता पक्षानं रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात प्रचारात आघाडी घेतली आहे या प्रचारात शिवसेना राष्ट्रवादी अजित पवार गट महाराष्ट्र नवनिर्माण सेना आरपीए कुणबी सेना यांच्यासह महायुतीतील सहयोगी पक्षांची भक्कम साथ मिळत असल्याने भाजपा महायुतीचे उमेदवार नामदार नारायण राणे यांना जनतेकडून जोरदार प्रतिसाद मिळत आहे अबकी बार चारसो पार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवतानाच कोकणचा सर्वांगीण विकासाची सूत्र अनुभवी नेतृत्वाकडे सोपवण्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्गमधील जनता आता सज्ज झाली आहे नामदार राणे यांच्या प्रचारासाठी घरोघरी प्रचार फेऱ्या सुरू आहेत गाठीभेटी सुरू आहेत त्याशिवाय मेळाव्यांचंही आयोजन करण्यात येत आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपाचे केंद्रीय सरचिटणीस विनोद तावडे मनसेचे प्रमुख नेते यांच्यासह बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उद्योगमंत्री उदय सामंत आमदार नितेश राणे माजी खासदार निलेश राणे यांनीही प्रचार सभांना संबोधित केलं आहे या पार्श्वभूमीवर निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यावर आला असताना आता देशाचे गृहमंत्री भाजपाचे कणखर नेतृत्व अमित शहा यांची जाहीर सभा शुक्रवार सकाळी अकरा वाजता रत्नागिरी शहरातील जोगळेकर महाविद्यालयाच्या भव्य जवाहर क्रीडांगणावर होत आहे शहा यांची रत्नागिरीत ही पहिली जाहीर सभा असल्याने त्याची उत्सुकता रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधील महायुतीच्या कार्यकर्त्यांसह नागरिकांनाही लागली आहे या सभेसाठी जवाहर क्रीडांगणावर जय्यत तयारी करण्यात आली आहे याबाबतची माहिती देताना भाजपा जिल्हाध्यक्ष राजेश सावंत म्हणाले उद्या तीन तारखेला देशाचे गृहमंत्री अमित भाई शाह हे रत्नागिरीच्या गोप्ते जवळकर कॉलेजमध्ये दुपारी येत आहेत लोकसभेचे उमेदवार सन्माननीय नारायण राणे साहेब यांच्या प्रचारासाठी जनतेचे आशीर्वाद मागण्यासाठी व मोदीजींना पुन्हा पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता ते या ठिकाणी येणार आहेत त्यांच्याबरोबर प्रदेशाचे अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे चंद्रकांतजी बावनकुळे मंत्री महोदय सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब उदयजी सामंत दीपकजी केसरकर माजी मंत्री खासदार अनंतराव आडसू साहेब आमच्या चित्राताई वाघ नितेश राणे निलेश राणे शेखरजी निकम बाळासाहेब माने विनय नातू अजित यशवंतराव असे सर्व पक्ष म्हणजे युतीतले सर्व घटक पक्ष कदाचित आठवले साहेब सुद्धा येतील रामदासजी आठवले अशी शक्यता आहे तर या ठिकाणी ज्या गृहमंत्र्यांनी अतिशय कठोरपणे कारवाई करत तीनशे सत्तर कलम रद्द करून काश्मीरमध्ये आज जी शांती आणली त्यांना प्रत्यक्ष त्यांचे बोल ऐकायला रत्नागिरीची जनता ही उत्सुक आहे आणि मला खात्री आहे की या सभेचं रूपांतर महासभेत होईल आणि रत्नागिरीची जनता मोदीजींना आणि नारायण राणे साहेबांना आशीर्वाद देतील आणि चाळीस वर्षानंतर कमळ निशालीचा युतीचा उमेदवार त्या रत्नागिरीकरांना विजयी दिसेल काय आव्हान जनतेला हेच आहे की देश सुरक्षित आहे दहा वर्ष पुढची पाच वर्ष ही आर्थिक महत्वाची आहेत अकराव्या क्रमांकावर पासून आपण पाचव्या क्रमांकावर आलो एकोणतीस पर्यंत आपण तिसऱ्या क्रमांकावर यावं हे स्वप्न आहे संपूर्ण भारत देश स्वावलंबी हवा विश्वकर्मासारखी मधून लोकांना काम मिळावं स्वतः उद्योजक बनून लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि भारताचा जीडीपी वाढावा याच्याकरता संपूर्णपणे पुढची पाच वर्ष कार्य केलं जाईल आणि अतिशय महत्वाचे निर्णय या पुढच्या पाच वर्षाच्या काळात होतील तिथे देशाला अग्रक्रमावर नेल्या सभेला किती लोक अंदाजे येते आणि काय व्यवस्था आपण पंटी। किमान पंचवीस हजारच्या वरती लोक अपेक्षित आहेत आणि त्याची येण्याची शक्यता आहे पूर्ण मंडप भरून लोक येतील काही लोक अशी ही पार्टीची लोक आहेत असं नव्हे काही लोक आम्हाला स्वतःहून फोन करतात की आम्हाला सभा ऐकायला यायची आहे त्याच्याकरता आम्हाला तुम्ही कुठे विशेष आम्हाला खुर्ची द्याल का मिळेल आणि अशा जुन्या जाणत्या सर्व जनतेला सुद्धा आम्ही त्यांच्या बसण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या रीतीने करणार आहेत त्यामुळे कोणालाही समजा या सभेला यायचं झालं तरी त्याला बसण्याची व्यवस्था केली जाईल या ठिकाणी एवढ्या संख्येनं मोठ्या संख्येनं आलेल्या जनसमुदायाची काळजी घेण्याकरता आरोग्य व्यवस्था पूर्णपणे असेल चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये कुठेही उष्णतेचा त्रास होणार नाही याची काळजी घेतली जाईल त्याच्यानंतर कोकम सरबत किंवा पाणी हे सतत पुरवलं जाईल जेणेकरून ह्या आता जो उष्णतेचा काळ चालू आहे याच्यातून सगळ्या जनतेची पूर्णपणे काळजी या सभेच्या निमित्ताने घेतली जाईल प्रहार डिजिटल साठी अनघा निकम मगदूम रत्नागिरी